Suresh Dhas के पास देवेंद्र फडणवीस का आशीर्वाद है. संतोष देशमुख प्रकरणात सुरेश धस इतके आरोप कसे करत आहेत, त्यांच्या मागे कोण आहे याचं उत्तर दिलंय खुद्द सुरेश धस यांनीच. आका, आकाचा आका, मुन्नी असे शब्द उच्चारले की पटकन डोळ्यासमोर येतात ते सुरेश धस. थेट आरोप करून राळ उडवून देणाऱ्या धसांचं राजकारण आणि त्यामागे कोण आहे अशी चर्चाही नवी नाही. पण आता खुद्द सुरेश धसांनीच याचं उत्तर दिलंय. दिवार स्टाईलमध्ये घोषणा करत सुरेश धस यांनी थेट मेरे पास देवेंद्र फडणवीस का आशीर्वाद है असं जाहीरपणे म्हणाले आहेत. पण यामुळे आता बीडचं राजकारण नव्या दिशेने जात आहे, नवं नेतृत्व तयार केलं जात आहे का अशी चर्चा सुरू झाली. पण ही नव्या राजकीय समीकरणाची सुरुवात की धनंजय मुंडेला झटका नक्की काय? नमस्कार, मी योगेश. गेल्या दोन महिन्यांपासून सुरेश धस हे परळीतील अनेक गैरव्यवहार उघड करत होते. त्यांच्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा रंगली होती. धस यांच्या वक्तव्यामागे स्थानिक समीकरणांसोबतच मित्रपक्षांमधल्या राजकारणाबद्दलही बोललं जात होतं. राष्ट्रवादी आणि भाजपा महायुतीत सोबत असताना धस मुंडेंच्या मागे इतके जाहीरपणे का लागले आहेत असाही प्रश्न उपस्थित केला जात होता. पण या सगळ्यावर शिक्कामोर्तब करत त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर दिवार स्टाईलमध्ये घोषणा केली की मेरे पास देवेंद्र फडणवीस का आशीर्वाद है, आणि तेही थेट देवेंद्र फडणवीस यांच्या समोरच. या वक्तव्यानंतर सभा तर दणाणून गेलीच, पण खुद्द फडणवीसांनी याला टाळ्या वाजवत उत्तर दिलं. मग प्रश्न असा पडतो, फडणवीसांचा आशीर्वाद म्हणजे नेमकं काय आणि यातून काही नवी समीकरणं जुळवली जात आहेत का? आष्टी मतदारसंघातील कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पातील कुटेफळ सिंचन प्रकल्पाच्या भूमिपूजनास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हजेरी लावत मराठवाड्याची दुष्काळ मुक्ती केली जाईल अशी घोषणा केली. गेल्या दोन महिन्यांपासून चर्चेत असणाऱ्या संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात कोणी कितीही मोठा असला तरी त्याला सोडणार नाही असे जाहीर सभेत सांगितल्याने सिंचन प्रकल्पाच्या निमित्ताने सुरेश धस यांनी राख वाळूमधील गैरव्यवहार करून गुंडगिरी करणाऱ्यांचा बंदोबस्त करा असे आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केलं. त्यांनी दिवार चित्रपटातील मेरे पास माँ है या गाजलेल्या संवादफिकीची आठवण करून देत मेरे पास देवेंद्र फडणवीस का आशीर्वाद है असे वाक्य उच्चारण सुरेश धस यांनी गेल्या दोन महिन्यातील वक्तव्याचा पुनरुच्चार केला. त्यामुळे आमदार धस यांना कोणाचा पाठिंबा आहे याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होती. या पार्श्वभूमीवर मेरे पास देवेंद्र फडणवीस का आशीर्वाद है या वक्तव्याचा अर्थ गेल्या दोन महिन्यातील वक्तव्याशी जोडून पाहिला जात आहे. मराठवाड्याच्या राजकारण्याने गेल्या काही वर्षांमध्ये घेतलेल्या वळणांमध्ये केली गेलेली ही वक्तव्ये आणि त्यात बदलती समीकरणे नेमकी काय? धनंजय मुंडे राष्ट्रवादीत असले तरी देवेंद्र फडणवीसांचेही ते विश्वासू समजले जातात. अगदी निवडणुकीनंतरही मुंडेंनी फडणवीसांसोबतचे फोटो पोस्ट केले होते. त्यात दोघं अगदी खेळीमेळीत चेष्टा करताना दिसत होते. एकीकडे धनंजय मुंडे आणि फडणवीसांची ही जवळीक, तर Pankaja Munde आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात वाद हे समीकरण गेले काही वर्ष लोकांनी जाहीरपणे पाहिलं आहे. अगदी जाहीर कार्यक्रमाच्या निमित्तानंही हे समीकरण लोकांना दिसलं आहे.
पण आता मात्र हे चित्र बदलताना दिसत आहे. एकीकडे Pankaja Munde आणि Devendra Fadnavis स्टेज शेअर करत असतानाच धनंजय मुंडेंची अनुपस्थिती आणि त्या सुरेश धसांचा डायलॉग हे बरंच काही सांगून जात आहे. हे सगळं घडतंय ते संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर. खरं तर धस विरुद्ध मुंडे हे काही आता घडलेलं नाहीये. यापूर्वी धसांनी अनेकदा जाहीरपणे तर कधी नेत्यांच्या माध्यमातून मुंडेंविरोधात एल्गार पुकारलेलाच होता. अगदी काही वेळा अधिवेशनातही त्यांनी मुंडेंना घेरल्याचं दिसत होतं. पण संतोष देशमुख प्रकरणाचं निमित्त झालं आणि धस विरुद्ध मुंडे वाद वेगळ्या पातळीवरती पोहोचला. दररोज वेगवेगळे आरोप करत धसांनी राळ उडवून दिली. अशातच आता धसांनी थेट फडणवीसांचाच आशीर्वाद असल्याचं म्हटलंय. याच व्यासपीठावर देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत पंकजा मुंडेंनीही असंच फिल्मी वक्तव्य करत कहाणी में ट्विस्ट आणलाय. याच व्यासपीठावरून बाहुबली चित्रपटातील बाहुबली म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील तर मला शिवगामी असं म्हणावे लागेल, असे Pankaja Munde म्हणाल्या. कारण मीही मेरा वचन ही मेरा शासन है असे म्हणते. सुरेश धस यांना मीही निवडून आणण्याचं वचन दिलं होतं. मी Gopinath Munde यांची कन्या आहे, त्यामुळे मागे एक आणि पुढे एक करण्यापैकी नाही, असे त्या म्हणाल्या. याला पार्श्वभूमी होती ती निवडणुकीत झालेल्या मुंडे भाऊ बहीण विरुद्ध धस वादाची. खरं तर धस आणि मुंडे यांचं नातं वैरभावाचं नव्हतं. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये सुरेश धस यांनी पक्षांतर करून Gopinath Munde यांच्याबरोबर संपर्क वाढवला. एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीत ते आष्टी विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावरती निवडून आले. दोन हजार चार मध्ये सुरेश धस यांनी पुन्हा विधानसभेची निवडणूक जिंकली आणि बीडच्या राजकारणात लोकप्रियता मिळवली. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये महाराष्ट्रात काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे सत्ता स्थापन झाल्यानंतर भाजपची स्थिती कमकुवत झाली होती. दिग्गज नेते Gopinath Munde यांचा प्रभाव देखील कमी झाला होता. सुरेश धस यांना आता जिल्ह्यात एक नंबर होण्याची संधी खुणावू लागली होती. मग लगेचच दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीआधी आमदार सुरेश धस यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आष्टी विधानसभा मतदारसंघाची निवडणूक जिंकल्यानंतर त्यांची वर्णी राज्यमंत्रीपदी लागली आणि धस यांचं राजकीय वजनही वाढलं. मुंडेने एवढ्या ताकदीचा नेता होण्याकडे धस यांची वाटचाल सुरू होती. पण याच काळात सुरेश धस आणि धनंजय मुंडे एकमेकांच्या संपर्कात आले. दोन हजार तेरा मध्ये धनंजय मुंडेही भाजपमधून बाहेर पडले आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. दोन हजार चौदा मध्ये सुरेश धस यांनी Gopinath Munde यांच्या विरोधात लोकसभेची निवडणूक लढवली होती, पण अगदी अटीतटीच्या लढाईत त्यांचा पराभव झाला. महत्वाचं म्हणजे या निवडणुकीत धनंजय मुंडे यांनी Gopinath Munde यांच्या विरोधात प्रचार केला होता. त्यांनी सुरेश धस यांना निवडून आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले होते. मात्र लोकसभेची जागा जिंकून बीडवर आपले प्रभुत्व असल्याचं Gopinath Munde यांनी दाखवून दिलं. पण या पराभवानंतर धस यांचे ग्रह बदलले. त्यातच पक्षातही धस यांच्यानंतर आलेल्या धनंजय मुंडे यांचं वजन वाढू लागलं. सुरुवातीच्या काळात आमदार सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्यात मैत्रीपूर्ण संबंध होते. त्यातच डिसेंबर दोन हजार चौदा मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने धनंजय मुंडे यांची विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदी निवड केली.
त्यामुळे बीडमधील अनेक ज्येष्ठ नेत्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली. त्यात धस यांचाही समावेश होता. अजून एक गोष्ट म्हणजे दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर काही दिवसातच Gopinath Munde यांचा अकस्मात मृत्यू झाला. अशा वेळी Gopinath Munde यांची जागा घेण्यासाठी Dhananjay Munde यांना राष्ट्रवादीतून अजूनच बळ दिलं जात होतं. त्यामुळे धस यांनी पुन्हा एकदा भाजप बरोबर जवळीक वाढवण्यास सुरुवात केली. त्यानंतर झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपच्या विजयात सुरेश धस यांनी महत्वाची भूमिका बजावली. त्यामुळे दोन हजार सतरा मध्ये त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमधून काढून टाकण्यात आलं. राष्ट्रवादीतून बाहेर पडल्यानंतर सुरेश धस यांनी Gopinath Munde यांच्या कन्या आणि भाजपच्या नेत्या Pankaja Munde यांच्याशी जवळीक वाढवली. यामुळे Dhananjay Munde यांच्यासोबत त्यांचे राजकीय वैर अजूनच वाढले. त्यावेळी Pankaja Munde आणि Dhananjay Munde हे राजकारणात कट्टर शत्रू होते. दोन हजार अठरा मध्ये पुन्हा भाजपात सहभागी झाल्यानंतर सुरेश धस यांची विधान परिषदेवरती निवड करण्यात आली. धस यांनी Pankaja Munde यांच्याबरोबरच राजकारण करण्याचा प्रयत्न केला, पण त्यात Pankaja Munde यांना काही यश येत नव्हतं आणि Dhananjay Munde यांची ताकद वाढतच होती. याच दरम्यान एक महत्वाची घडामोड घडली. Pankaja Munde आणि Dhananjay Munde यांनी हात मिळवणी केली. त्यामुळे मग स्थानिक राजकारणात पुन्हा मुंडे घराण्याचं वर्चस्व आलं आणि धस एकाकी पडले. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत धस यांनी भाजप उमेदवार Pankaja Munde यांना पाठिंबा देण्यास जाहीरपणे नकार दिला, असा मुंडे समर्थकांचा आरोप आहे. तर धस मात्र आपण Pankaja Munde यांचं काम केल्याचं सांगतात. पण दोन्ही भाऊ बहीण एकत्र असतानाही Pankaja Munde यांचा पराभव झाला. मग धस यांचा वचपा काढण्यासाठी मुंडेंनी विधानसभा निवडणुकीची वाट पाहिली. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपने आष्टी मतदारसंघातून सुरेश धस यांना उमेदवारी दिली. मात्र Pankaja Munde आणि Dhananjay Munde यांनी युती धर्म न पाळता धस यांचा पराभव करण्यासाठी अपक्ष उमेदवारांना बळ दिल्याचं बोललं जातंय. मात्र तरीही या निवडणुकीत सुरेश धस तब्बल सत्याहत्तर हजार मतांनी विजयी झाले. याच पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतर आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी Pankaja Munde यांनी निवडणुकीमध्ये पाडण्यासाठी दुर्धनी केल्याचा आरोप आमदार सुरेश धस यांनी केला. सुरेश धस मुंडे भावा बहीण विरुद्ध सरळपणे मैदानात उतरल्याचे चित्र बीड जिल्ह्याच्या राजकीय पटलावर निर्माण झाले. त्याची ही कृती जातीय तेढ निर्माण व्हावी अशी असल्याचा आरोप आता मुंडे समर्थक करत होते. काही दिवसांपूर्वीच सुरेश धस मनोज जरांगेंच्या भेटीलाही गेले. देशमुख प्रकरणावरून आधीच सुरू असलेला जातीय समीकरणाचा वाद या निमित्ताने वेगळ्या दिशेला जाताना दिसला. मराठवाड्यातल्या मराठा वंजारी समीकरणात जरांगे देशमुखांच्या बाजूने आंदोलनात उतरलेले असताना धसांनी त्यांची भेट घेतली होती. त्यामुळेच धस यांनी जाहीरपणे केलेल्या फडणवीसांच्या आशीर्वादाबद्दलचे वक्तव्य ही नव्या समीकरणाची नांदी मानली जात आहे. जर फडणवीसांचा आशीर्वाद धस यांना असेल तर पुढच्या निवडणुकीत धनंजय मुंडेंना मोठा धक्का बसेल का? सुरेश धस यांनी मास्टर स्ट्रोक खेळलाय. तुमचं मत काय? सुरेश धस आणि फडणवीस यांचं हे नवं समीकरण धनंजय मुंडेंना अडचणीत आणेल का? खाली कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.